नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या लेक्चरमध्ये आपण law CET sample question paper व्यवस्थितपणे डिस्कस केलेली होती आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण लॉ सीईटी प्रश्नपत्रिका जी 2019ची आहे तर त्यामधील अतिशय महत्त्वाचे इंग्लिश ग्रामर सेक्शनवरती विचारलेले प्रश्न डिस्कस करणार आहोत. बऱ्याच अशा विद्यार्थ्यांना अजून देखील इंग्लिशवरील प्रश्न सॉल्व्ह करायला फार प्रॉब्लेम्स येत आहेत, त्यांना समजत नाही की कोणता प्रश्न कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे असे काही MCQs घेतलेले आहे जे तुम्हाला 2019च्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ लेक्चर तुमच्यासाठी फार उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि त्याचबरोबर चॅनलला रेग्युलरली फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक येणारा व्हिडिओ लवकर मिळेल आणि तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीने होईल. कारण की आता 3 इयर लॉ सीईटीला फार कमी वेळ राहिलाय आणि एवढ्या कमी वेळेमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे यावर देखील आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो देखील बघा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला परीक्षेपर्यंत अभ्यासाचं व्यवस्थितपणे नियोजन करता येईल. तर जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्टली आपल्या विषयाकडे वळूया. तर या ठिकाणी बघा, 106 आणि 107 या दोन प्रश्नासाठी डायरेक्शन दिलेली आहे. Match the ideas in 1 and 2 by using the words in the brackets. म्हणजे या ब्रॅकेटमध्ये दिलेल्या शब्दांचा वापर करून तुम्हाला या दोन ब्रॅकेटमधील आयडियाज जोडायचे आहे. तर या ठिकाणी बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. फक्त तुम्हाला जर इंग्रजी व्यवस्थितपणे समजत असेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर चुटकीसरशी सॉल्व्ह करू शकता. तर या ठिकाणी बघा, पहिलं वाक्य काय आहे? Reena piled the potatoes in another pan and picked it up. आता या प्रश्नासाठी मी अलॉंग विथ हे वर्ड यूज करते. म्हणजे बघा, जर या ठिकाणी मी अलॉंग विथ हे वर्ड जोडलं, त्यानंतर दुसरं येणारं सेंटेन्स कोणतं असेल तर दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये बघा सी नंबरचं वाक्य, कारण की या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की Reena piled the potatoes in another pan and picked it up along with the knife and a bag of peels. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पहिलं वाक्य पूर्ण केलं. त्यानंतर पहिल्या ब्रॅकेटमधील दुसरं सेंटेन्स बघा काय दिलंय, On my way home I came. आता या ठिकाणी मी कोणतं वर्ड घेते ब्रॅकेटमधून, तर अक्रॉस. म्हणजे बघा, on my way home I came across an old friend. अशा पद्धतीने हे दुसरं वाक्य देखील कंप्लीट झालं. त्यानंतर तिसरं वाक्य बघा, His voice seemed to fill the whole wood and carried far beyond out into the open field. त्यानंतर आहे चौथं वाक्य, There was already a sizable gap between her wagon and the one in front. तर अशा पद्धतीने हे चारही वाक्य या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ए. विद्यार्थी मित्रांनो, फक्त तुम्हाला यामध्ये काय करायचंय की दिलेल्या शब्दांना व्यवस्थितपणे आयडियाजमध्ये मॅच करायचे आहे. त्यानंतर अशाच पद्धतीने 107 नंबरचा प्रश्न देखील सॉल्व्ह करूया. तर यामध्ये तुम्हाला चार वर्ड दिलेले आहे, बिनीथ, विदिन, because of आणि ॲमिस्ट. तर या ठिकाणी बघा, पहिल्या ब्रॅकेटमध्ये पहिलं वाक्य आहे Tom is very difficult to understand because of his weird accent.
त्यानंतर दुसरं वाक्य आहे you should try to within your names. त्यानंतर तिसरं वाक्य आहे the cottage is situated on the Spey river. आणि यासाठी मी शब्द घेते amidst scenery of surpassing loveliness. त्यानंतर चौथं वाक्य बघा, the paper was hidden beneath a pile of books. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर इंग्लिशचे वर्ड व्यवस्थितपणे ट्रान्सलेट करता जर येत असेल ना तरच तुम्ही या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थितपणे देऊ शकता. यामध्ये फक्त दोन आयडियाजना एका शब्दाने जोडायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आता आपण बघूया पुढची डायरेक्शन आणि पुढचे प्रश्न. तर पुढची डायरेक्शन आहे 108 आणि 109 प्रश्नासाठी complete the sentence on the right with appropriate compound nouns related to thief phrasal verb used in the sentence on left. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आहे तुमची डावी बाजू आणि इकडची आहे उजवी बाजू. तर सर्वात पहिले दिलेल्या डायरेक्शनचा व्यवस्थितपणे मिनिंग समजून घ्या. तर यामध्ये तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगितलंय काय की डावीकडे वाक्यात वापरल्या जाणाऱ्या क्रियापदाशी संबंधित किंवा योग्य संयुक्त संज्ञासह, संयुक्त संज्ञा म्हणजेच काय, कंपाऊंड नाउनशी संबंधित उजवीकडे वाक्य पूर्ण करा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी क्रियापदाशी संबंधितही बघायचं आहे आणि त्याचबरोबर संयुक्त संज्ञामध्ये तो वर्ड बसतो की नाही हे पण बघायचंय. म्हणजे बघा या ठिकाणी आपण जसे जसे एक्झाम्पल घेऊ ना तसं तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर पहिलं वाक्य काय दिलंय, Shalu has a new boyfriend, Johnny asked her out last night. आता आउट या शब्दाशी रिलेटेड किंवा या पूर्ण कंपाऊंड नाउनशी रिलेटेड कोणता शब्द येतो, गो. कारण की या ठिकाणी सांगितलंय आउट, आउट म्हणजे सुद्धा बाहेर जाणे आणि गो म्हणजे सुद्धा बाहेर जाणे. तर या ठिकाणी बघा आता या दोन्ही वाक्यांना जोडून घ्या. म्हणजे Shalu has a new boyfriend, Johnny asked her out last night, let's go for a. आता कुठे जायचं म्हटलंय तर आता शब्द बघा, शब्द काय दिले तुम्हाला, कीबोर्ड येणार का नाही, रूममेट नाही, तर बुक शेल्फ सुद्धा येणार नाही. म्हणजेच या ठिकाणी कोणता वर्ड येईल, let's go for a long drive. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहिलं वाक्य आपण पूर्ण केलं. त्यानंतर दुसरं वाक्य बघा काय दिलंय, Bholu had never used a computer but he caught on very quickly. तर या संयुक्त वाक्याशी संबंधित राईट ब्रॅकेटमध्ये कोणतं वाक्य येईल, तर सी नंबरचं, कारण की या ठिकाणी कॉम्प्युटर सांगितलंय आणि यामध्ये काय सांगितलंय बघा, पासवर्ड आणि प्रोग्राम हे दोन्ही कशामध्ये असतात, कॉम्प्युटरमध्ये. म्हणजेच या दोन सेंटेन्सला तुम्ही आता जोडून रीड करा तेव्हा तुम्हाला व्यवस्थितपणे ते समजेल. तर Bholu had never used a computer but he caught on very quickly the program the keyboard. आता या ठिकाणी मी कोणता वर्ड यूज केला, कीबोर्ड, कारण की कॉम्प्युटरशी रिलेटेड तो आहे. म्हणजेच the program the keyboard until a password is given. तर अशा पद्धतीने दुसरं देखील सेंटेन्स आपलं पूर्ण झालं. त्यानंतर तिसरं वाक्य बघा, I have finished these books, do you want me to put them back on the shelves? आता या ठिकाणी बघा, वाक्यामध्येच तुम्हाला शेल्फ्स हा वर्ड दिलेला आहे आणि शब्दामध्ये तुम्हाला बुक शेल्फ्स हा शब्द दिलेला आहे, म्हणजेच याच्या येणाऱ्या पुढच्या वाक्यामध्ये तुम्हाला बुक शेल्फ्स हा वर्ड यूज करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, या तिसऱ्या वाक्याला कंप्लीट करण्यासाठी पुढचं येणारं वाक्य कोणतं असेल? तर ए नंबरचं, म्हणजे बघा, I have finished these books, do you want me to put them back on the shelves? Bookshelves occupied most of the living room walls. त्यानंतर आहे चौथं वाक्य, Yesterday at the supermarket Jenny ran into her former roommate. आता या ठिकाणी रूममेट वर्ड आलेला आहे आणि शब्दामध्ये सुद्धा रूममेट वर्ड आहे, म्हणजे पुढच्या वाक्यामध्ये रूममेट हे वर्ड यूज करायचं. तर पुढचं वाक्य आहे you should choose a roommate more compatible to your tastes. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कंप्लीट ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा आहे. तर आहे ना सोपं? तुम्ही जर व्यवस्थितपणे प्रत्येक दिलेला मुद्दा वाचला ना तर तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायला सोपं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर सी. तर अशाच पद्धतीने 109 नंबरचा प्रश्न देखील सॉल्व्ह करूया. तर पुढच्या प्रश्नासाठी सुद्धा तुम्हाला 4 वर्ड दिलेले आहे, drag on, get up, beg off आणि चेक इन. हा प्रश्न तर अतिशय सोपा आहे, कारण की यामध्ये दिलेल्या वाक्यामध्येच प्रत्येक शब्द दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, पहिलं वाक्य दिलेलं आहे, At first Meena said she would be at the party, later she begged off. आता या ठिकाणी कोणता वर्ड आलेला आहे? बेग्ड ऑफ, आणि आपल्याला ब्रॅकेटमध्ये एक शब्द दिलेला आहे बघा, बेग ऑफ, म्हणजेच की यापुढील येणाऱ्या वाक्यामध्ये आपल्याला बेग ऑफ हा वर्ड यूज करावा लागेल. तर यापुढील वाक्य कोणतं येईल? दुसऱ्या ब्रॅकेटमधील डी वाक्य बघा, That seems like a horrible mess that will beg off for years. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी पहिलं वाक्य पूर्ण झालं. विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी डी हे वाक्यच का घेतलं, कारण की मी पूर्ण ब्रॅकेट व्यवस्थितपणे रीड केलं आणि बेग ऑफ हे जे वर्ड आहे तर ते डी मध्येच व्यवस्थितपणे फिक्स होतंय. तुम्ही सर्वात पहिले सर्व दिलेली माहिती व्यवस्थितपणे वाचून घ्यायची, समजून घ्यायची आणि मगच हे प्रश्न सॉल्व्ह करायचे. तर या ठिकाणी बघा, दुसरं वाक्य काय दिलंय, When you arrive at the convention be sure to check in at the registration desk. आता या ठिकाणी कोणता वर्ड आलेला आहे? चेक इन, म्हणजेच पुढच्या येणाऱ्या वाक्यामध्ये कोणतं वर्ड येईल? चेक इन, जो की आपल्याला ब्रॅकेटमध्ये ऑलरेडी दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पुढील येणारं पुढचं सेंटेन्स कोणतं आहे? दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये असणारं ए वाक्य बघा, Passengers are requested to check in 2 hours before the flight. त्यानंतर आहे तिसरं वाक्य, I thought the meeting should be short one but it dragged on for more than 3 hours. आता या ठिकाणी काय आहे? ड्रॅग्ड ऑन, आणि आपल्याला ब्रॅकेटमध्ये काय दिलेलं आहे? Drag on. तर यापुढील येणारं वाक्य आहे बी वाक्य, I have to drag on, I have to attend another engagement.
त्यानंतर चौथं वाक्य आहे you will have to get up much earlier than usual tomorrow. आता यामध्ये कोणता वर्ड राहिलाय? फक्त गेट अप, जो की यामध्ये दिलेला आहे. आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये कोणतं वाक्य राहिलं? सी नंबरचं. तर बघा, his custom was to get up early and have a cold bath. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या ब्रॅकेटवरून तुम्हाला समजलंच असेल की पुढच्या येणाऱ्या वाक्यामध्ये कोणता शब्द तुम्हाला पुटअप करायचा आहे. फक्त प्रॉब्लेम काय आहे की आपल्याला व्यवस्थितपणे समजायला पाहिजे की कोणत्या वाक्यामध्ये आपल्याला कोणता शब्द हा पुटअप करायचा आहे. आता आपण बघूया या पुढील प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थितपणे डायरेक्शन रीड करा. यामध्ये काय दिलंय की 118 ते 120 वरील प्रश्न तुम्हाला या डायरेक्शन वरती विचारलेले आहे. तर डायरेक्शन आपल्याला दिलेली आहे rearrange the following sentences A, B, C, D, E आणि एफ. म्हणजे या सेंटेन्सला काय करायचं आहे आपल्याला? रिअरेंज करायचं आहे in the proper sequence to form a meaningful paragraph, then answer the questions given below them. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर काय करा की स्क्रीन पॉज करून हे सर्व दिलेले वाक्य व्यवस्थितपणे रीड करून घ्या आणि मग नंतर प्रॉपर सिक्वेन्सनुसार हे प्रत्येक वाक्य वन बाय वन अरेंज करा, जेणेकरून एक मिनिंगफुल पॅराग्राफ तयार होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी सर्व माहिती व्यवस्थितपणे वाचलेली आहे आणि यामध्ये पहिलं येणारं वाक्य आहे एफ. बघा, the road was a very busy one which connected a large number of villages and one day, या ठिकाणी काय सांगितलंय, and one day a group of students discovered a rock. तर या एफ सेंटेन्स पासून मी माझ्या पॅराग्राफची सुरुवात केलेली आहे. म्हणजे पहिलं वाक्य काय आहे? एफ. त्यानंतर व्यवस्थितपणे वाचल्यावर दुसरं वाक्य येतं बी वाक्य, look, they exclaimed in excitement, there is something written on the rock, what can it mean. म्हणजे या ठिकाणी दुसरं आलेलं वाक्य कोणतं आहे माझं? बी. त्यानंतर तिसरं वाक्य आहे D, he examined the rock, moved it aside, lifted out a gold hidden beneath in which he said had to be used to keep the road in good repair and kept his disciple cleaning cow sheds for the remainder of the year to atone for his greed. म्हणजेच या ठिकाणी डी हे तिसरं वाक्य आहे. त्यानंतर चौथं येणारं वाक्य आहे E, large crowd gathered and they all had the same question, so they decided to go to that ashram of a wise sage. म्हणजे या ठिकाणी आपलं चौथं वाक्य आलं ई. अशाच पद्धतीने पाचवं वाक्य काय येईल? ए. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी प्रत्येक इन्फॉर्मेशन व्यवस्थितपणे रीड केली आणि मगच हे वाक्य व्यवस्थितपणे अरेंज केले. तर ए वाक्य काय आहे? Now when the wise sage returned, he saw a large crowd gathered on the road and his well fed disciple in its midst accepting offering for the rock.
त्यानंतर आता कोणतं वाक्य राहिलं शेवटी? तर सी नंबरचं, म्हणजे 6 नंबरचं वाक्य कोणतं येईल आणि ते काय आहे? The sage was away and his disciple who loved to put on an air of learning examined the drawings on the rock and proclaimed, each person using road must worship the rock and make an offering. The one who ignores this will turn into a donkey. तर अशा पद्धतीने हे सर्व वाक्य मी व्यवस्थितपणे अरेंज केलेले आहे. तर या ठिकाणी फर्स्ट आलं आपलं एफ, सेकंड आहे बी, थर्ड आहे डी, फोर्थ आहे ई, फिफ्थ आहे ए आणि सिक्स्थ आहे सी. तर यावरूनच आपल्याला पुढील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. तर या ठिकाणी बघा, 118वा प्रश्न विचारलाय, which of the following should be the fifth sentence after the rearrangement? म्हणजेच की रिअरेंजमेंट केल्यानंतर फिफ्थ सेंटेन्स कोणतं असेल? तर या ठिकाणी तुम्हाला पाचही पर्याय दिलेले आहेत, A B C D E F. तर आपलं फिफ्थ सेंटेन्स कोणता आलेला आहे? ए. म्हणजेच या पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ए. त्यानंतर 119वा प्रश्न बघा, which of the following should be the second sentence after rearrangement? तर विद्यार्थी मित्रांनो, रिअरेंजमेंट केल्यानंतर सेकंड सेंटेन्स कोणता आलेला आहे? बी. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर बी. त्यानंतर 120 नंबरचा प्रश्न बघा, which of the following should be the sixth sentence after rearrangement? म्हणजेच की रिअरेंजमेंट केल्यानंतर सिक्स्थ असणारा सेंटेन्स कोणतं? तर सिक्स्थ सेंटेन्स कोणता आहे? सी. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर सी. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिलेल्या माहितीनुसार प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुमचे जर काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारा. विद्यार्थी मित्रांनो, 3 इयर लॉ सीईटीच्या एक्झामसाठी फार कमी वेळ राहिला आहे आणि तुम्ही जितके जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह कराल तितकं तुम्हाला फायदा होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश ग्रामर सेक्शनवरील प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुमचं इंग्लिश पक्क पाहिजे आणि त्याचबरोबर तुमचे इंग्लिश ग्रामरचे सेक्शन देखील व्यवस्थितपणे झालेले पाहिजे, तरच तुम्ही त्यावरील प्रश्न व्यवस्थितपणे सॉल्व्ह करू शकाल. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिक सोबत. धन्यवाद.